राजर्षी शाहू वैद्यकीय महाविद्यालयात गट-ड पदांसाठी 19 मे रोजी ऑनलाईन परीक्षा. ऑनलाईन पद्धतीने अर्ज आणि आयबीपीएस मार्फत पार पडणार निवड. अधिष्ठाता डॉक्टर एस.एस. मोरे यांचं अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन.
कोल्हापूर येथील राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय यांच्या आस्थापनेवरील गट-ड वर्ग 4 संवर्गातील विविध पदांच्या भरतीसाठीची ऑनलाईन परीक्षा येत्या 19 मे 2025 रोजी होणार आहे. ही परीक्षा आयबीपीएस या अधिकृत संस्थेमार्फत घेण्यात येणार असून दोन सत्रांमध्ये पार पडेल. अर्ज ऑनलाईन पद्धतीनेच मागवण्यात आले होते. मात्र उमेदवारांना परीक्षेसाठी प्रवेश प्रमाणपत्र संस्थेच्या अधिकृत संकेतस्थळावर www.rcsmgmc.ac.in व https:/kolhapur.gov.in यावर उपलब्ध करून देण्यात आले आहेत. उमेदवारांनी परीक्षा केंद्रावर फक्त प्रवेशपत्रास हजेरी लावावी. परीक्षेशी संबंधित सर्व माहिती केवळ महाविद्यालयाच्या अधिकृत संकेतस्थळावरच उपलब्ध असेल. कोणत्याही अफवा, खोट्या आश्वासनांवर विश्वास न ठेवण्याचं आणि कोणत्याही आर्थिक व्यवहारात न अडकण्याचं स्पष्ट आवाहन अधिष्ठाता डॉक्टर एस.एस. मोरे यांनी केलं आहे. परीक्षा आणि भरती प्रक्रियेबाबत अधिक माहितीसाठी इच्छुक उमेदवारांनी थेट 0231 2 64 15 83 या क्रमांकावर संपर्क साधावा, असंही डॉक्टर मोरे यांनी सूचित केलं आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.